हाय हॅलो नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सकाळचं रुटीन जे मी तुमच्याशी शेअर करते, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आवडला तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. शेंगदाण्याचा कूट संपलेला तो देखील करून घेतला. रात्रीचे भांडे वॉश केले होते ते सुद्धा मांडून घेतले. जास्त पसारा होत नाही मग घरामध्ये. फ्रीज स्वच्छ करायचं आहे आज, मी दाखवतेच पुढे. बाळ झोपलं आहे तोपर्यंत लगेचच इथे चपात्या करायला घेतल्या, कारण मुलीला स्कूलला जायचं होतं. तिचा युनिफॉर्म वगैरे घालून रेडी होती ती, फक्त नाश्ता करायचा होता आमच्या दोघींना. पटपट अशा सगळ्या चपात्या करून घेतल्या मी, कारण नंतर ना बाळ उठल्यानंतर मला काहीच काम करता येत नाही, त्याच्यासोबत खेळावं लागतं. एक साईडला भाजी देखील फोडणीला दिली होती. वांग्याचं भरीत केलेलं आहे, शेंगदाण्याचा कूट मसाले ॲड करून. चपाती देखील गरमागरम तयार आहे आपली नाश्त्यासाठी. बाळ झोपले तोपर्यंतच ही कामं जी पेंडिंग असतात, ज्याला वेळ लागणार आहे ती पटपट करून घेत असते. बाळ उठल्यानंतर बाळासोबत खेळावं लागतं आणि थोडासा वेळ त्याच्यामध्येच जातो. बाळ झोपस तोपर्यंत परत तिला आंघोळ वगैरे घालायची बाकीच होती बाळाला. मुलीला देखील आणि मला दोघींना आम्हाला नाश्ता करायचा होता. तोपर्यंत हा अंथरूण वगैरे घड्या घालून ठेवल्या आणि त्यानंतर लगेचच नाश्ता करायला घेतलेला आहे. ब्लॅक टी, चपाती आणि भाजी असा आमचा नाश्ता आहे आजचा. इथे बाळ पण लगेचच उठलं होतं, मग त्याला एक साईडला खेळवलं, खेळायला ठेवलं आणि मग बाकीचं अंगण वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं. पाणी आलं होतं त्यामुळे लगेचच फ्रीज क्लिनिंग करायला घेतला, स्वच्छ करायला घेतला, कारण की फ्रीजला थोडासा वेळ जातो त्यामुळे. आणि आतून व्हाईट असल्यामुळे ना थोडासा लगेचच घाण होतो, त्यामुळे ना आठवड्याभरातच लगेच फ्रीज साफ करावा लागतो. जास्त घाण नसतो, पण भाजी वगैरे काही सांडलं किंवा मग लोणचं वगैरे असेल, चटण्या वगैरे असेल ते सांडल्या तर थोडेसे डाग लागतात, त्यामुळे थोडंसं ते स्वच्छ करायला वेळ लागतो, बाकी काही नाही. तर असं असतं माझं आठवड्याभराचं रूटीन. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तोपर्यंत.